पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरापासून अगदी 1 किलोमीटर अंतरावरती आम्ही घेऊन आलो आहोत सागर डेव्हलपर्स निर्मित श्री दत्तनगरी रहिवासी येलो झोन ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प. सांगोला रस्ता, शनीश्वर मंदिराच्या समोर, गुरुदेव नगर नजीक, सांगोला रस्त्यापासून अगदी 200 मीटर अंतरावर. 50 फूट डीपी रोड लगत 20 फूट अंतर्गत रोड, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं, स्ट्रीट लाईटची सुविधा, नगरपालिकेचं पाणी कनेक्शन, सिमेंट कंपाऊंड युक्त क्षेत्र, बसण्यासाठी बेंचेस, सर्व सुविधांनी परिपूर्ण असलेल्या श्री दत्तनगरी या आमच्या प्रकल्पामध्ये आपल्या हक्काच्या घरासाठी प्लॉट बुकिंग करण्यासाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक 7218743131 आणि 7218171221.
शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी असून शेतकऱ्यांच्या खात्यात पुढच्या महिन्यात 4000 रुपये जमा होणार आहेत. PM किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत हे पैसे मिळणार असून त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना पुढच्या महिन्यात डबल गिफ्ट मिळणार आहे. त्यांच्या खात्यात दोन्ही योजनेचे पैसे जमा होणार असून पुढच्या महिन्यात जिल्हा परिषद निवडणुकी अगोदर शेतकऱ्यांना पैसे मिळतील. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी PM किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेत शेतकऱ्यांना वर्षभरात 6000 रुपये दिले जातात. प्रत्येकी 2000 रुपये असे 3 हप्ते दिले जातात. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनेही नमो शेतकरी योजना सुरू केली आहे. या योजनेतही शेतकऱ्यांना 2000 रुपये दिले जातात. दर 4 महिन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जातात. दरम्यान आता फेब्रुवारी महिन्यात PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार असल्याची माहिती समोर येते. PM किसानचा या अगोदरचा हप्ता नोव्हेंबर महिन्यात दिला होता. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात पुढचा 22वा हप्ता येऊ शकतो. राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेत देखील पुढच्या महिन्यात पैसे देण्याच्या दृष्टीने पावले उचलली गेली आहेत. कृषी विभागाने वित्त विभागाकडे 1930 कोटीचा निधी मागवला आहे. हा निधी मंजूर झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. जिल्हा परिषदे अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. 5 फेब्रुवारीला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. त्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता येऊ शकतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.